कोल्हापुरातली बातमी. गेल्या काही दिवसांपासून कोल्हापूर जिल्ह्यात भानामती, करणी, अघोरी पूजा, काळी जादू अशा प्रकारांमुळे जिल्हा चांगला चर्चेत आलाय. दर दिवशी गावोगावी भानामती करणीचे प्रकार घडत आहेत. कोल्हापुरातल्याच उदगाव इथल्या स्मशानभूमीत तर अगदी कळस झाला. काळ्या जादूसाठी पुरुष आणि महिलांनी नग्न पूजा केल्याचा धक्कादायक प्रकार इथे घडलेला आहे. नेमकं हे प्रकरण काय आहे, जिल्ह्यात काय चाललंय, बघूया त्याच संदर्भातला सविस्तर रिपोर्ट.
कोल्हापुरात महिला पुरुषांचा नंगा नाच. उदगावच्या स्मशानभूमीतला धक्कादायक प्रकार. पुरोगामी कोल्हापुरात अंधश्रद्धेनं गाठला कळस. कोल्हापुरातली ही दोन दृश्य आठवड्याभरातल्या या धक्कादायक घटना. एकीकडे शिरोळ तालुक्यातील उदगाव गावातल्या स्मशानभूमीत सुरू असलेली नग्नावस्थेतली ही पूजा, पुरुषांच्या जोडीनं महिला देखील या नग्नपूजेत सामील झाल्यात, तर दुसरीकडे पंचगंगा नदीच्या घाटावर एका महिलेच्या अंगातून भूत उतरवण्याचा सुरू असलेला विधी, महिलेच्या कुटुंबियांच्या उपस्थितीमध्ये मांत्रिकाकडून सुरू असलेले अघोरी उपचार.
गेले दोन महिन्यापासून अघोरी प्रकार सुरू आहेत. महिला पुरुष नग्न होऊन करणी भानामतीसारखे प्रकार करीत आहेत आणि ह्या भानामतीसारख्या प्रकारामुळे सर्वत्र भीतीचे वातावरण निर्माण झालेले आहे आणि हा झालेले सर्व प्रकार ग्रामपंचायत मार्फत बसवण्यात आलेल्या सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झालेला आहे आणि ही सर्व माहिती जयसिंगपूर पोलीस स्टेशनला देखील देण्यात आलेली आहे.
अगदी किळसवाण्या आणि अंधश्रद्धेचा कळस गाठणाऱ्या अशा घटना गेल्या काही दिवसात कोल्हापुरात प्रचंड वाढल्या. शिरोळ उदगाव इथं स्मशानभूमीत नग्न पूजा. कोल्हापूर पंचगंगा नदी घाटावर महिलेच्या अंगातील भूत काढण्यासाठी विधी. भुदरगड आकुर्डी महालवाडी इथं मुलींना वश करण्यासाठी बाभळीच्या झाडावर काही मुलींचे फोटो दाभणानं टोचले. हातकणंगले मौजे वडगाव इथं लाल रंगीत दोऱ्यात गुंडाळलेली बाहुली, त्यावर गुलाल टाकून गावातील एकशे आठ महिला आणि पुरुषांची नावं कागदावर लिहून भानामती. पन्हाळा घरात खड्डा काढून अघोरी पूजा करून भोंदूबाबाकडून अल्पवयीन मुलीवर अत्याचाराचा प्रकार. भोंदूबाबावर पॉक्सो अंतर्गत गुन्हा, तिघांना अटक. करवीर कोल्हापुरातल्या शिंगणापूर इथं प्रेम मिळवायला फोडलेल्या नारळावर मुलीचा फोटो आणि करणीचा प्रकार. राधानगरी गुप्तधनासाठी राधानगरी तालुक्यातील कौलव गावात घरात पाच फूट खोल खड्डा, संशयित शरद माने, कराडचा मांत्रिक चंद्रकांत धुमाळ यांच्यासह सहा जणांवर गुन्हा. हातकणंगले हातकणंगले तालुक्यातील तळंदगे येथील सरपंचावर करणीचा प्रकार. शेताच्या बांधावर परडी, कुंकू लावलेल्या आणि टाचण्या टोचलेल्या बाहुल्या, मात्र सरपंचांनी करणीसारख्या अंधश्रद्धेला घाबरत नाही असं म्हणत परडी जाळून टाकली.
एखाद्याला वश करण्यासाठी, आपलं काहीतरी चांगलं होण्यासाठी किंवा शत्रूला त्रास देण्यासाठी अघोरी प्रकारांचा वापर केला जातो. कधी जंगलात, कधी डोंगर कपाऱ्यात, कधी गावांच्या वेशीवर हे प्रकार घडतात. आता तर थेट स्मशानभूमीपर्यंत ते येऊन पोहोचलेत. भोळ्या भाबड्या गावकऱ्यांच्या मानसिकतेचा गैरफायदा घेत बोगस बाबांनी आणि अंधश्रद्धा पसरवणाऱ्यांनी समाजात भीती पसरवण्याचा हा नवा धंदा सुरू केलाय. यावर कडक कारवाई करण्याची मागणी केली जाते.
अशी जी माणसं आहेत, ही जी अंधश्रद्धेकडे झुकणारी, ती मला वाटते मनोरुग्ण कदाचित असावीत. त्यांनी चांगल्या प्रकारे स्वतःचा औषधोपचार करून घ्यावा आणि जिथं जिथं असे सी सी कॅमेरे आहेत ते लावलेत तर ही गोष्ट उघडकीस आली, त्याच्यामुळे त्यांचं स्वागतच आहे. पण ह्याच्यावरती कठोर कारवाई करायला पाहिजे, त्यांच्या त्यांचं एकतर प्रबोधन करायला पाहिजे.
आता राज्यकर्तेच जर का जे करत असतील तर मग सामान्य जनतेला दोष कसा द्यायचा? मी त्या उदगावच्या माणसाला दोष देत नाही. जर महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळातला मंत्रीच जर का अशा प्रकारचं जर का पूजा अर्चा आणि त्या ह्याच्या भाकड कथावर विश्वास ठेवत असेल तर सामान्य माणसानं ठेवलं तर आश्चर्य वाटायचं काही कारण नाही.
एकीकडे जग बदलतंय, विज्ञान प्रगती करतंय, पण आजही अनेक जण अंधश्रद्धेच्या गर्तेत किती खोलवर अडकलेत त्याचीच ही उदाहरणं. स्मशानभूमीतली नग्न पूजा ही केवळ एक घटना नाही, ती समाजाच्या विवेक शक्तीला दिलेलं आव्हान आहे. भोंदूबाबा आणि मांत्रिकांच्या भूलथापांना बळी पडायचं की जनजागृती करून अंधश्रद्धेचं भूत कायमचं गाडून टाकायचं याचा फैसला करण्याची वेळ कोल्हापूरकरांवर आली आहे. शेखर पाटील, पुढारी न्यूज, कोल्हापूर.